Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
एम डी विक्री करणाऱ्या चार आरोपींना मुद्देमालासह केली अटक. अंमली पदार्थ विरोधी पथकाची दमदार कामगिरी. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अंमली विरोधी पथकाच्या प्रभारींना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे अजय भिका रायकर, राहणार म्हाडा बिल्डिंग, वडाळा गाव नाशिक, हसीन हनीफ शेख, वडाळा गाव नाशिक, अल्ताफ पिरन शहा, वडाळा गाव नाशिक यांनी एकसष्ट पूर्णांक पाच ग्रॅम वजनाचा एम डी हा अंमली पदार्थ स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीररित्या कब्जात बाळगून विक्री करण्याकरिता अशोक मार्ग येथे येत असल्याबाबतची माहिती मिळाल्याने पथकातील अधिकारी अंमलदार यांनी कौशल्य वापरून शिताफीने आरोपींना पकडून अंमली पदार्थ, मोबाईल आणि इतर मुद्देमालासह तीन लाख बावीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपींनी हा मुद्देमाल आकर्षण रमेश श्रीमाळ, तलाठी कॉलनी, तारवाला नगर, नाशिक यांच्याकडून आणल्याचं सांगितल्याने त्याचा शोध घेऊन नमूद सर्व आरोपी विरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास अंमली पदार्थ विरोधी पथकाकडील पोलीस करतायत. या आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने नऊ डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अटक केलेल्या आरोपींविरोधात यापूर्वी देखील इंदिरानगर, भद्रकाली, मुंबई नाका अशा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. तसेच ते रेकॉर्डवरील देखील गुन्हेगार आहेत. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सचिन चौधरी, विशाल पाटील, रंजन बेंडाळे, देवकिसन गायकर, संजय ताजने, वसंत कोल्हे, अनिरुद्ध येवले, बाळासाहेब नांद्रे, योगेश सानप, चंद्रकांत बागडे, अविनाश फुलपगारे, अर्चना भड या सर्वांनी उत्कृष्टरित्या कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.